चिवा लाडू खाताय काय?
कोणचा चिव का?
तिथला ती गणपतीतला मूर्ती
ते काय करतोय सोना चिव देव
चिवा नाही ती
मग
दुसरं नाव आहे. हा?
हम्म
पायऱ्यांवरनं तोंड बांधून आल्यावर काय होईल
आपल्याला आता कुठं जायचंय ते बघा की.
तिकडे जायचंय.
बघा बर.
काय म्हणला?
पायऱ्यांवरनं तुम्ही तोंड बघू बघा बांधून या बर, मग तुम्हाला बघा बर कसं होतंय.
कसं होतंय?
बघा बर तुम्ही.
घसरलं कोण होतं? तू घसरला होता का मी?
मी मी मग तू तुम्हीच म्हणताय की तोंड बांधून यायची या बायाचं.
हा अरे पण मी काय म्हणतो, त्या बाया एवढी तोंड बांधून आल्या तरी मी सांगतोय काय की ते घसरला तू कस काय आधी ही सांग मला ते पायऱ्यांवर. हा
पाण्याने कशान तो पाण्याने घसरलो.
काय पाऊस आलता का? पाऊस कोणी आणला होता?
गणपत बाप्पाने कुणी
मग तुझं काम नाही का सांगायचं बाप्पा आता जर लयच थंड वाजायला लागली असली तर थांबवा. हा बरं मित्रांनो, आम्ही इथलं गणपतीचं दर्शन घेऊन आता प्रति शिर्डी ऑप्शन आहे तिकडे चाललोय. झालंय काय, पाऊस लय आलाय. दादू एकदा घसरला होता, आता दादूचा ना देवबाप्पाने पाऊस आणलेला आहे, आपला काय त्याच्यात हात नाही. पण आता तो घसरलाय, बारीक तोंड करतोय, रडाय बघतोय, पण आपण काय नाही ना करू शकत आहे. जर तू पाऊस कोणी आणला
गणपत बाप्पाने.
मग आता आमचं काय आहे त्याच्यात? आम्ही तू घसरला तर आम्ही काय करणार त्याच्यात? हा सांग ना, आमची काय आम
तुम्ही तुम्ही म्हणताय थोडा बांधून यायचं
कोणाच्या?
सगळ्यांनी,
अरे मी नाही म्हणत, ती बाय आल त्या तोंडाला बांधून म्हणलं. हम्म
मग तुम्हीच का म्हणताय?
अरे बाय आल त्या तोंडाला बांधून दाद्या, काय मला तुझं समज नाही बघ.
पाय आलते तर तुम्हाला काय गरज आहे ते? हं? गाडी
बंद कर गाड्या, तुम्हाला टेन्शन नाही देऊ नका आता. तर मित्रांनो आम्ही जातोय पुढे. तर इकडे हाताला साईबाबा मंदिर प्रति शिर्डी या ठिकाणी आलेलो आहे आम्ही.
मोजे सगळे भिजले त्याच्या आणखी.
तर या ठिकाणी बघू शकता एकदम एक्सपेन्सिव्ह आहे.
शिर्डी असं एक पुण्यामध्ये असलेली ही वस्तू आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आम्ही आल आलेलो आहे तिकडं पुढं दद्दू सोना आम्ही आम्ही अख्खी पूर्ण फॅमिलीच आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जे आहे ते एकदम असं अत्यंत मोठं मंदिर आहे आणि शिर्डी साईबाबासारखंच या ठिकाणी पण जे आहे ते साईबाबांची श्री साईंची मूर्ती आहे. आणि ह्या बोर्डवरती आल्यानंतर प्रवेशद्वारापाशी तुम्हाला सगळी माहिती जी आहे ते या ठिकाणी लावलेली आहे. नक्कीच तुम्ही या. चाललंय.
गेले बघ.